साकोली येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली असून साकोली शहर शिवजयंती निमित्त शिवमय वातावरण दिसून आले. शिवजयंती निमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे साकोली शहरात महाप्रसाद व शिवगीत सांस्कृतिक गायनाचे आयोजन करण्यात आले होते. साकोली येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शिवजयंती निमित्त स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती फार मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त आयोजित कार्यक्रमात शिवजन्मोत्सव तसेच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि शिवज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने साकोली शहरात मध्यस्थानी नागपूर रायपूर महामार्गावरील शिवसेना कार्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. यावेळी साकोली परिसरातील अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराजांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याचे पूजन करण्यात आले. महाराजांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाल्यानंतर महाप्रसाद वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. साकोलीमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी शिवजयंती निमित्ताने सायंकाळी शिवगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भंडारा जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रवी वाढई, साकोली उपजिल्हा प्रमुख प्रमोद मेश्राम, शहर प्रमुख महेश पोगडे, उपतालुका प्रमुख रवी चांदेवार, युवा सेना जिल्हाधिकारी जितेंद्र उईके, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष प्रतिभाताई पारधी, सुनीताताई भैसारे, तालुका महिला संघटिका स्नेहाताई मेश्राम, सीमाताई बडोले, सरिताताई येरणे, दीपाली लांजेवार व इतर पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरवर्षीप्रमाणे शिवसेना उबाठातर्फे आम्ही या साकोली शहरामध्ये शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही खूप मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. आज महाराजांची 395वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त आमचे जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सर्वस्त शिवसैनिक पदाधिकाऱ्यांसोबत हजर झालेले आहेत. नुकताच आमच्या महाराजांचा गुणगौरव करण्यात आला, त्यांचे पूजन करण्यात आलं आणि याच्यानंतर शिवसेना उबाठातर्फे महाप्रसादाचे मोठं वितरण होते इथं आणि ते वितरण झाल्यानंतर आम्ही शिवसैनिकांनी सर्वांनी आम्ही याच्यामध्ये सहभाग घेतो आणि सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी याचा सहभाग असतो आणि दरवर्षीप्रमाणे खूप आनंदात आमची शिवजयंती चांगली करण्यात येते.
मी शिवसेना तालुका प्रमुख साकोली तसेच महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष भंडारा. आज साकोली तालुक्यातर्फे आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करतो. त्या जयंतीनिमित्त आम्ही 2 वाजता महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. सायंकाळी 5 वाजता ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात होत आहे. तरी मी या सर्व साकोली तालुक्यातर्फे सर्व शिवसैनिकांचे खूप मोठे आभार मानतो.
आज दिनांक 17/3/2025ला साकोली इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही खूप आनंदात म्हणजे हा उत्सव साजरा करतो. प्रसाद वितरण पण होते आणि कार्यक्रम पण घेण्यात येतं. इथे महिलांचे पण आवडते. महिला आघाडी मी आहे, महिला आघाडी उपजिल्हा प्रतिभा पारधी, तालुका भैसारे मॅडम, शहर मनीषा पोकळे आणि सराटीच्या कोण शेंडे मॅडम, ह्या सगळ्या महिला पदाधिकारी इथे उपस्थित आहे. त्यांचे पण मी म्हणजे धन्यवाद मानत आहे की कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे. आज इथे सगळ्यात आधी पहिले शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या पूजा झाली, त्याच्यानंतर आता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी ऑर्केस्ट्रा केला आहे, आयोजित केला आहे.